दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना. तुम्हा सगळ्यांचा निरोप समारंभ घेण्याचा निर्णय शाळेने घेतलेला आहे. उद्या तुमचा शाळेतील शेवटचा दिवस असेल. सूचना समाप्त. काय झालं, असे शांत का झालात? अजून उद्याचा दिवस आहे, शिवाय परीक्षेचे दिवस आहेतच की. आणि ही शाळा तुमचीच आहे की. माजी विद्यार्थी म्हणून तुम्ही कधीही शाळेत येऊ शकता.
माझी विद्यार्थी मिटिंगला येतात सर, बेंचवर बसून शिकायला नाही ना.
म्हणून काय झालं अभिजित, उद्या बेंचवर बसण्यासाठीच यायचंय पुन्हा शाळेत. हम्म, आता अजिबात कसला विचार करायचा नाही हं? ही शाळा तुमचीच आहे.
होती असं म्हणायला.